शेगावच्या गेस्ट हाऊसमध्ये देहव्यापाराचा पर्दाफाश. शेगावमध्ये पुन्हा एकदा अनैतिक कृत्याचा प्रकार उघडकीस आला आहे. माऊली गेस्ट हाऊसमध्ये सुरू असलेल्या देहव्यापारावर शहर पोलिसांनी मोठी कारवाई करत दोन आरोपींना ताब्यात घेतलं आहे. ही कारवाई चार मे रोजी दुपारी शहराचे ठाणेदार नितीन पाटील यांच्या पथकाने केली. गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांनी अचानक छापा टाकला आणि या छाप्यात पीडित महिलांसह विजय महादेव पहुरकर, भूतबंगला परिसर, शेगाव आणि शुद्धोधन इंगळे, गोळेगाव, ता. जळगाव जामोद यांना अटक केली आहे. दोघा आरोपींनी महिलांना पैशाचं आमिष दाखवून त्यांना देहव्यापारासाठी प्रवृत्त केल्याचं तपासात उघड झालं आहे. याबाबत अनैतिक मानवी व्यापार प्रतिबंधक कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस निरीक्षक नितीन पाटील करत आहेत. उल्लेखनीय म्हणजे फक्त दोनच दिवसांपूर्वी एसबीआय कॉलनीत देखील पोलिसांनी अशाच प्रकारच्या घरावर छापा टाकला होता. आठवडाभरातल्या दुसऱ्या मोठ्या कारवाईमुळे शेगावमध्ये खळबळ उडाली आहे. आता नागरिकांकडून या प्रकारांना आळा घालण्यासाठी कठोर उपाययोजना करण्याची मागणी केली जात आहे. तुमचं मत काय? अशा प्रकारांवर आळा घालण्यासाठी काय उपाययोजना व्हायला हव्यात? कमेंटमध्ये जरूर सांगा. अशाच बातम्या मिळवण्यासाठी आमच्या O T T या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
मित्रांनो, तुम्ही अजून आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. लाईक, शेअर करून हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना पाठवा. आपल्याला O T T news सोबत पत्रकारिता करायची असेल तर तुम्ही सुद्धा आमच्या सोबत सिटीजन जर्नलिस्ट म्हणून काम करू शकता. कंपनीकडून आपल्याला ओळखपत्र आणि सर्व सुविधा दिल्या जातील. आपल्या भागातील बातम्या आम्हाला ईमेल किंवा व्हॉट्सअप नंबरवर पाठवा. ही सर्व माहिती डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. धन्यवाद.